मातीशी संपर्क आला पाहिजे. मी तिथे उदाहरणही दिलं की विठ्ठल वाघ यांनी असं म्हटलं आहे की सूर्यचंद्र जरी आले हाती, विसरू नको पायाची माती. आता ही पायाची माती आपण विसरलो आहे म्हणून अनेक गोष्टींना किंवा अनेक आव्हानांना आपण त्याचं तोंड देतो आहे किंवा त्याचे परिणाम आपण भोगतो आहोत. अलीकडे तुम्हाला माहिती आहे की बरेचदा तुम्ही कदाचित नाव ऐकलं असेल की अंबाझरी परिक्रमा आम्ही सुरू केलेली आहे. आता ज्या गावाला नदी असते, ज्या गावात तलाव असतो, त्याला एक संस्कृती असते, त्याचे एक वेगळं कल्चर असतं. फक्त म्हणजे त्याला काय म्हणतात की नदीच्या काठची जी काही परंपरा असते, आपल्याला तुम्हाला माहिती असेल की आम्ही नागनदी पुनरुज्जीवन चळवळ चालू केली महाराष्ट्र टाइम्सने. आणि या नागनदी पुनरुज्जीवन चळवळी अंतर्गत हा जे काही नागनदीचं नागनाल्यामध्ये परावर परिवर्तित जे काही झालेलं आहे, तर त्याचं जुनं वैभव पुन्हा कसं मिळवता येईल याचा एक महाराष्ट्र टाइम्सचा प्रयत्न आहे. त्याच्यासाठी तुम्हाला आठवत असेल की दोन हजार बारामध्ये जेव्हा आम्ही नाग सेव्ह नागरीवर चळवळ सुरू केली महाराष्ट्र टाइम्स आणि टाइम्स ऑफ इंडियानी, तर तेव्हा लोक हसले. पण आज भली मोठी जायका कंपनीची जपानची एक मदत नागनदीला मंजूर झालेली आहे. अजून माइल्स टू गो आहे, म्हणजे भरपूर चालायचं आहे, वेळ लागणार आहे, पण तरी पण नागपूर बदलत आहे, त्याच्यासमोर नागनदीनी बदलावं. आणि जे जुने म्हणजे भोसल्यांची एक सिरीज सुरू केली आम्ही, नागपूरकर भोसले जे आहेत ते आपल्याकडे महाराष्ट्र टाइम्समध्ये लिहित आहेत. त्यांनी लिहिलं होतं, त्या परवा त्यांची सिरीज छापून आल्याबद्दल ते कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्र टाइम्समध्ये आले होते. त्यांनी म्हटलं होतं की भोसल्यांकडे अडीचशे हत्ती होते. भोसल्यांकडचे अडीचशे हत्ती असलेला भूतकाळ सुवर्णमयी आणि गडचिरोलीत हत्तींचं आक्रमण करून त्यांनी पाडलेल्या झोपड्या, असं अघोरी ज्याला आपण चित्र आपल्या अलीकडच्या काळामध्ये आपण बघतो आहे. हत्ती बावडी होती तिथे अक्षरशः, चितमपल्लींच्या लेखनामध्ये आलेलं आहे. तर मला काय म्हणायचं आहे की अलीकडे आपण या विकासाचं जुनं परिमाण विसरल्यामुळे असे काही गोष्टी आपल्याला इथे लक्षात येत आहेत. पण कुठे ना कुठेतरी या जुन्या कल्चरशी जुळवून घेण्याचा महाराष्ट्र टाइम्सचा प्रयत्न आहे. आणि त्या अंतर्गतच मिशन ऑरेंज सिटी सुद्धा आपण सुरू केलं. घरोघरी संत्र्यांची झाडं लावले पाहिजे ही चळवळ आपण सुरू केली. पाच हजार ते पंचवीस हजार या कॅटेगरीमध्ये आपण काही ते एक्झॅक्ट मोजलेलं नाही आहे आणि तसा सर्व्हे पण केले. काळामध्ये जेव्हा ही नवीन पिढी मोठी होईल त्यांना घरोघरी संत्र्याचे झाडं दिसले तर त्यात खारीचा वाटा महाराष्ट्र टाइम्सचा राहणार. तर म्हणून आपल्या शहराची संस्कृती, शहराची ओळख ही शहराच्या भवतालावरून ठरली जात असते. हा भवतालाचं विस्मरण होऊ न देण्याचं एक सजग प्रहरीचं काम महाराष्ट्र टाइम्स करतो आहे. आणि बाकी जास्त सांगत नाही, पण अलीकडे आजचा कार्यक्रम जरी छोट्या प्रमाणात असला तरी तो खूप मोठा आणि महत्वाचा आहे. तो महत्वाचा आहेच, तो ममत्वाचा सुद्धा आहे. त्याचं कारण असं आहे, तो ममत्वाचा याच्यासाठी आहे की तुम्हाला असं वाटतं की आम्ही एक कम्युनिटी कनेक्ट नावाचा कार्यक्रम करतो.
वा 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 वा, सुंदर.
वेगळ्या वेगळ्या कम्युनिटीजना आम्ही दर शनिवारी आमंत्रित करतो. मधल्या काळामध्ये कोरोना आला होता, म्हणजे पंच्याण्णव भाग आम्ही पूर्ण केलेले आहेत.
अलीकडे नुसतं घरी साधं एका रविवारी दोन परिवाराला बोलवायचं जरी झालं तरी त्याचं नियोजन करावं लागतं. पंच्याण्णव संघटनांना बोलवायचं नियोजन किती मोठं करावं लागत असेल. वेळेवर एखाद्याचं जमतं नाही जमत वगैरे वगैरे. पण त्या कम्युनिटीजना आम्ही बोलवतो हे सगळं ठीक आहे. ती कम्युनिटी येते म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही अक्षरशः मोलकरीण संघटनेला बोलवलं आणि त्या मोलकरीण संघटनेच्या अध्यक्षांनी जे भाषण केलं, आम्हाला वाटलं एक मोलकरीण काय बोलणार आहे, पण ते अक्षरशः आम्हाला भावविभोर करणार होतं. म्हणजे काही काही गोष्टी जोपर्यंत आपण संवाद साधत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही, आणि समजा जर तो संवाद साधला तर आपणच एनरिचमेंट ज्याला आपण म्हणतो ते त्याचा अनुभव आपण घेत असतो. मला हे आज एवढं सांगायचं याच्यासाठी आहे की त्या परिघातली सगळ्यात महत्वाची कम्युनिटी आज आम्ही एकत्र केलेली आहे. कारण कवी आहे म्हणजे झरा आहे मुळाची खरा, तर हा कवी हा नेहमी अस्सल असतो. आणि आपण जे मनाशी बोलत असतो त्या मनाचं गुज ज्याला आपण म्हणतो, म्हणजे मी नेहमी म्हणत असतो की गुज हा खूप महत्वाचा शब्द आहे. गुज बापाशी होईल आईशी होईल हे नाही सांगता येत, पण आत्मगुज ज्याला आपण म्हणतो ते कवी हृदयाच्या माणसाशी होऊ शकते, कवयित्रीशी होऊ शकतं, कारण कवी ही आत्मसंवादी प्रक्रिया आहे. आणि तुम्ही शंभर टक्के मान्य कराल माझं म्हणणं, कारण तुम्हाला सांगायला हरकत नाही की मी पत्रकार नंतर आहे, आधी कवी आहे. आणि म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगतो की एखाद्या वेळेस विलक्षण काव्य प्रतिभा दहा कडव्यांचं समजा जर एखादं केलेलं काव्य असेल, ते समजा जर तुम्ही पाच दहा महिन्यानंतर स्वतःचीच कविता वाचा तर तुम्हाला असा नवप्रत्ययाचा आनंद देऊन जाते ती. आणि दोन क्षण आपल्याला असं वाटतं की अरे ही आपण केलेली कविता आहे, खरं आहे की नाही? मग असा समजा जर नवप्रत्ययाचा आनंद अनुभवायचा असेल तर त्याच्यासाठी आपलीच कविता विसरायला व्हावी लागते. ती स्वतः आपल्या विस्मृतीतून दूर झाली आणि समजा जर ती पुन्हा वाचली तर पुन्हा प्रत्ययाचा आनंद येतो. म्हणजे कोणीतरी थर्ड पर्सननी ती कविता केली आहे आणि आपण ती वाचतोय आणि मग ती आपल्याला आनंद देते, तेव्हा आपण न्यूट्रल पर्सन होतो. म्हणजे कुठलीही गोष्ट अनुभवण्यासाठी किनाऱ्यावर यावं लागतं. हे पाच सहा महिन्याचा जो काही काळ आहे तो ते प्रमाणपत्र लिहून होतपर्यंत विजयभाऊ आपलं मनोगत व्यक्त करतील.
खरंच मला अ, खूप आनंद होतोय की अ, मी मटाचा खूप वर्षापासून एक वाचक म्हणून तर आहेच, पण मटा अ, आपल्या अंगात कसं भिनलं आहे, म्हणजे शैक्षणिक असो, सामाजिक असो किंवा कोणतीही बाजू असो, जेव्हा मटामध्ये त्याची दखल घेतल्या जाते तेव्हा तो आपला आपल्या माणसातला किंवा हक्काचं वृत्तपत्र असं वाटतो. आणि तिथे आदरणीय श्रीपाद अपराजित सरांसारखे किंवा हे मटाचे जेवढे केवढे लोक आहेत जे त्या कार्यकारिणीमध्ये आहेत किंवा जे ते तिथे असतात, त्याच्यामुळे एक हक्क आपला असतो तो, आणि तो अबाधित हक्क असतो. त्यामुळे अ, असे असे उपक्रम ते राबवतात. आणि आता सरांनी सांगितलं की वेगवेगळ्या अ, जातीचे किंवा वेगवेगळ्या राजकारणात वेगवेगळ्या स्तरावर काम करणारे लोक त्यांना ते त्यांच्या शब्दाला वाचा फोडतात किंवा त्यांच्या काय जाणीव आहे, त्यांना काय म्हणायचं ते सगळं दाखवतात आणि सगळ्यांचं एक हक्काचं नातं खरं तर मटासोबत झालं आहे. मला तीन वर्षापासून सर ही संधी देत आहेत आणि मला इतक्या वेगवेगळ्या अनुभव मला अनुभवता येतात. म्हणजे कवी म्हटलं म्हणजे मी मगाशी सांगितलं की जिथे रवी पोहोचत नाही तिथे कवी पोहोचतो आणि त्या कवीच्या कवयित्रींच्या भावना मला समजता येतात की मला समजण्यासारख्या असतात की काय काय तुम्ही लोक लिहिता आणि हे सगळं घडून आणतं ते फक्त ते फक्त अपराजित सर आणि त्यांची टीम. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि असेच कार्यक्रम तुम्ही आम्हा वाचकांना देत चला. आम्हाला असाच तुम्ही एक व्यासपीठ म्हणा किंवा अशी बस म्हणा, आता सर सांगितलं मी की आम्ही गाणी थोडीफार गाणी सुद्धा म्हणतो त्याच्यात, तर असा असे वेगवेगळे कार्यक्रम टिक्कर बिल्ला म्हणा किंवा हे हॅपी स्ट्रीट म्हणून आम्ही अनुभवतो, असे कार्यक्रम मला वाटत नाही की दुसरं कोणी आपल्याला देत असेल. तेव्हा खूप खूप सर तुमचे धन्यवाद आणि आभार. आणि असेच आमच्या पाठीशी पाठी राखा म्हणून आम्हाला अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाची तुम्ही जी काही देता ती पर्वणी देत चला, हे एवढं बोलतो आणि धन्यवाद देतो. Thank you sir.
एक मिनिट गोपी, एक मिनिट. सर, आपल्याकडे हे जे पथे आहेत आपल्या ह्याच्यामध्ये जथे जथे आणि हे सी पी अँड बेरारचे विद्यार्थी असल्यामुळे मला खूप आनंद झाला.
जथे जथे जथे
आमच्या शाळेतून एक विद्यार्थी इतका पुढे आलेला आहे म्हणून शिक्षक म्हणून मला खूप आनंद झाला. मी शाळेतल्या स्टाफला नक्की सांगेन.
thank you.
तुम्ही जे नामकरण केलं यांचं पथेच पाहिजे खरं. नाही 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 नाही, पण ते ते वाटचाल त्यांची जी आहे ती चांगली आहे म्हणून पथेच करायला.
म्हणजे आताच आपण कविवर्य ग्रेसांच्या पुतळ्यापुढे त्यांचं कसं नाव ग्रेस झालं हे पाहिलं. आता पुन्हा मॅडमनी आणि सरांनी पते म्हणले, आता काय म्हणावं कळत नाही.
आजच्या कार्यक्रमाचं निवेदन विजय जथे सर करणार आहे. मी महालक्ष्मी सरांना विनंती करतो, सरांनी विजय सरांचं स्वागत.
इथे मिळते ना, त्याच्यामुळे ही आता हे जे तीन तास आहेत ते खरंच आपल्याला आपल्या आयुष्यातल्या डायरीमध्ये कोरून ठेवण्यासारखे तीन तास राहणार आहे. त्याच्यामध्ये मध्ये मठासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या.